नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजार भाव.
आज पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर समुद्रपूर, आवक दोन हजार चारशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा, आवक पाचशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर पारशिवनी, आवक आहे सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू, आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती उमरेड, आवक अकराशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा, आवक तीन हजार नऊशे बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. समिती वरोरा मांडेली, आवक नऊशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक दोन हजार सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती नेर परसोपंत, आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे पन्नास रुपये.
बाजार समिती काटोल आवक तीनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती सिंदी सेलू आवक दोन हजार चारशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंधरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती पुलगाव आवक आठ हजार एकशे पन्नास, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर फुलंब्री आवक एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती भिवापूर आवक पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस या पिकाचे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे भाव पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.